ये गजा है अरे अकेले तो नहीं है आमची मागणी आहे शेतकऱ्यांकडे जे भाकर जनावर आहेत जे दूध देत नाही त्यांचा सध्या शेतकऱ्यांना काही फायदा नाही त्या जनावरांना सांभाळावं लागते आज जर्शी गायचे जे खोंड असते वासरू असते त्याला सांभाळणं म्हणजे का शेतीत काम करू शकत नाही बैल होऊन त्यामुळं अशी जनावर शेतकरी विकत असतो आणि शेतकऱ्यांनी विकल्यानंतर हे जे कुरेश समाजाचे लोक आहेत व्यापार करतात असे लोक त्या जनावरांना त्या जर्शी गायच्या खोंडाला वासराला घेऊन जात असताना हे काही तथाकथित जो रक्षक त्या जनावरांना अडवतात त्यांना जनावर जप्त करतात आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रशासन पर्याय या लोकांनी व्यापार बंद केला है। आज शेतकऱ्यावर या भाकर जनावरांना सांभाळण्याचा सा भार पडत आहे त्याच्या जर्सी गायची खोंड आहेत त्यांच्या बोजा पडत आहे म्हणून शासनाने गोवा हत्या बंदी कायदा उठवावा किंवा त्याच्यामध्ये स्पष्टीकरण आणावं जर्सी गायची जे खोंड आहेत भाकर जनावर आहेत यांना व्यापार करण्यासाठी काहीही हरकत नाही असं द्यावावं नसेल तर आम्हाला शेतकऱ्यांना प्रति जनावर सांभाळण्यासाठी म्हणून त्याला एक लाख रुपयाचं अनुदान वार्षिक द्यावावं जे भाकर जनावर आहेत त्यांना सांभाळण्याची सध्या शेतकऱ्यावर आर्थिक बोजा पडत असल्यामुळे शेतकऱ्या शासनाने त्यांना लाख रुपये अन्यथा या जरूर बदल मी मग सांगोली तालुक्यातला आहे आज मग तीन आठवडे झालं बाजार बंद आहे माझी जनावर एकाचे आहेत माझ्या शेतीला औषध नाही माझी मुलं दवाखान्यात आहेत तरी मला हे जनावर बाजारात कोण घेत नाहीत हे जनावर मी माघारी नेतोय पण असं करून मी जर भाग्य नाही तरी सरकारने याच्यावर तात्काळ नियोजन काय करून आम्हाला मार्गी लावा हो हीच माझी मागणी आहे